मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरनं मनोज जरांगे आणि छगन भुजबळ यांचा वाद काही नवीन नाहीये. काल ओबीसींच्या एल्गार सभेमध्ये भुजबळांनी जरांगे पाटलांना पुन्हा एकदा डिवचलं आणि जरांगे पाटलांनी त्याला प्रत्युत्तर दिलंय. बघूयात.
कोड नंबर देऊन हल्ले केले. कोड नंबर उद्भवलेली गोष्ट नव्हती. विचारपूर्वक जाळपोळीचा प्लान आखला गेला. तुम्ही फिर फिर फिरणार आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन झोपणार.
येडपटा तुला काय कळायचं फिरणं? एक दिवस फिर माझ्या संग, मग कळन तुला. हा, कशी बेजारी फुकट खायची सवय लागली तुला.
गेल्या सहा महिन्यांपासून जरांगे पाटील आणि भुजबळ यांच्यातला वादाचा विस्तव काही शमताना दिसत नाहीये. शनिवारी छगन भुजबळांच्या नेतृत्वात बीडमध्ये ओबीसींचा एल्गार मेळावा पार पडला. साहजिकच भुजबळांनी या सभेतून जरांगे पाटलांवर निशाणा साधला. भुजबळांनी सुरुवात केली ती बीडमधल्या हिंसाचारावरून.
एस पींना फोन करून सांगितलं की आता याच्या नंतर या सुभाष राऊत यांच्या सुद्धा हॉटेलवर हे लोक जाणार. सुभाष राऊत तिथून इकडे यायला निघाले आणि नेमक्या चार तासामध्ये मी पाहतोय ते त्यांचं हॉटेल पेटवून दिलंय. प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे हल्ले झाले तिथे कोड नंबर देऊन वेल प्लान्ड, अचानक उद्भवलेली गोष्ट नव्हती. विचारपूर्वक जाळपोळीचा प्लान आखला गेला.
त्याला कसं काय माहीत होतं ते? म्हणजे तू घडून आणणार आहे का? नंबरिंग सांगतो, इतके नंबर होते, तितके नंबर होते, इतका काय बोलतोय ते तर कामातूनच गेले. आता जाऊ दे, त्याचा विषयच जाऊ दे, ते कामातूनच गेले.
यानंतर भुजबळांच्या निशाण्यावर आले ते म्हणजे जरांगेंनी रुग्णालयात घेतलेले उपचार.
तुम्ही फिर फिर फिरणार आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन झोपणार, चक्कर मारणार. काय जवान नेता, हा हा, दोन चार मिटिंगा घेतल्या का हॉस्पिटलमध्ये झोपले. मग हे आमचे सगळे टीव्ही वाले जाणार, हा मग असं असं मामू कसं बोलला, तो तमुक कसं बोलला. मग.
येडपटा तुला काय कळायचं फिरणं? एक दिवस फिर माझ्या संग, मग कळन तुला. हा, कशी बेजारी फुकट खायची सवय लागली तुला. तुझ्यासारखं येशेत बसणारा नाही ना मी. हा, ग्राउंड लेवलवर गोरगरिबात आहे, रात्रंदिवस रात दिवस नुसतं बोलायची भाषा नाही, रात्रंदिवस रात्रंदिवस लोकात आहे मी, लगातार जातोय. आणि शरीराला काही त्रास झाला ना, हॉस्पिटलला जातो, एक दोन दिवस सलाईन घेतो, पुन्हा जनतेत जातो माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या दारात की आपल्या लेकरांना मोठं करायचं, बाहेर पडा म्हणून सांगायला. परवासुद्धा नाही करत जीवाची. तुला काय कळतंय? भाषण करतो म्हणून करू नको. लोकांच्या जीवावर खायची सवय लागली. मराठ्यांनी तुला मोठं केलं, ही लय मोठी चूक झालेली मराठ्यांनी तुला मोठं केलेली.
भुजबळांनी यानंतर जरांगेंवर हल्लाबोल करत इशाराही दिला आणि जरांगेंनीही त्याला तिखट प्रतिक्रिया दिली.
भुजबळांनी या सभेतून जरांगेंना आव्हान देत तीन कोटी मराठे मुंबईत येणार कुठून असा सवाल उपस्थित केला आणि यावर जरांगे पाटलांनी उत्तर देताना मोठे संकेतच दिले.
आता उपोषण करते सांगतात तीन कोटी मराठा समाजांना मुंबईत घेऊन जाणार. तीन कोटी? अरे चो चोपन्न टक्के तर ओबीसी, वीस टक्के दलित आदिवासी, तीन टक्के तर ब्राह्मण खरे, आणखी एक दोन टक्के काही जैन असतील, अमुक असतील, तमुक असतील. बारा कोटी आपण धरूया. बारा कोटीमध्ये सोळा सतरा टक्के, त्याच्यामध्ये आणखी सात आठ टक्के तर कुणबी आहे. मग राहिले किती? दहा टक्के, नऊ टक्के.
तयारी पूर्ण झाली, मराठी निघाले मुंबईकडं, मुंबईकडं मराठी निघाले आणि करोडोच्या संख्येनं निघाले. सुरुवातीला जरी थोडे असले, आम्ही त्यांनाच गनिमा कावा येतो का सरकारला? तुम्ही आमचा बी बघा, जवळजवळ गेल्यावर तुम्हाला करोडात लोक दिसणार. मी नाही बोललो आधी, मी चूक नाही करत कधी. ते पाच महिने गप बसले, आता वेळ आहे मराठ्यांच्या लेकराच्या पाठीशी उभा राहायची. तर तुम्ही म्हणता त्या लेकरावर कारवाई करू, म्हणजे मराठ्यांच्या विरोधात द्वेष किती दिवस तुमच्या मनात? हां, त्याला मोठं करून तो मराठी संपवायला निघाला, म्हणजे मराठी संपवणाऱ्याच्या पाठीशी तुम्ही उभा राहणार का? आम्ही अगोदर बोललोच नाहीत मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात. तो कोणी असो, जात कोणची असो, सोडत नाही मी, आणि सोडणार सुद्धा नाही आरक्षणाच्या विरोधात बोलला.
इकडे आरक्षणासाठी आणि आरक्षण वाचवण्यासाठी सुरू झालेल्या लढ्यात आता राजकारण शिरलं, तर दुसरीकडे राजकीय पातळीवर मराठा आरक्षणासाठी सरकारी दरबारी हालचालींना वेग आलाय. जरांगेंनी दिलेल्या अल्टिमेटमला आता काही दिवस उरलेत. सरकार दरबारी हालचालींना वेग आलाय, पण यात आरोप प्रत्यारोपांचं विरजण पडू नये आणि राजकारणाच्या लढ्यात आरक्षण लढ्याला गालबोट लागू नये. बीडहून उदय नागरगोजेसह गौरव साळी, pudhari news, जालना.